अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आणि आज आहे हरतालिका आणि हरतालिकाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर आज हरतालिकाच्या दिवशी मी तुमच्यासाठी आता उद्यापासून आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे आणि गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी खूप जोराशोरात सगळ्यांच्या घरी, म्हणजे सगळ्यांच्याच घरी, लगभग सगळ्यांच्याच घरी साफसफाई हे ते बऱ्याचशा गोष्टी चालू होत्या. आणि आता आपल्या गणपती बाप्पाची आपण वाट बघतोय आणि कधी येत आहेत आपले गणपती बाप्पा आपल्या घरी याची आपण वाट बघतोय. खूप आतुरतेने आपण सगळ्या गोष्टींची तयारी करतोय. तर त्यासाठी मी आज एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे की मी कोणत्या गोष्टींची तयारी करतेय आणि मी काय काय आणलं आपल्या गणपती बाप्पासाठी किंवा अजून आपल्या स्वामींसाठी. एक थोडीशी छोटीशी खरेदी केली आहे मी स्वामींसाठी, कारण आजच्या मुहूर्तावर आपल्या घरी स्वामी येणार आहेत, आपल्या घरी आज स्वामी येणार आहेत आणि त्यामुळे मी खूप खुश आहे की म्हणजे मला बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे फक्त एक स्वामींचा फोटो होता छोटासा, जो मी तुम्हाला मागे दाखवला होता, म्हणजे माझ्या जो देवारात आहे. पण माझी खूप दिवसापासून इच्छा होती की माझ्याकडे मूर्ती असावी आणि त्या मूर्तीची सेवा माझ्याकडनं घडावी. तर माझ्या मनात जी मूर्ती होती ती तर मला अजूनपर्यंत भेटली नाही. नक्कीच ती मला लवकरच भेटेल आणि असं काही नाही. हे बघा, मूर्ती कुठलीही असो, आपल्या मनातला भाव, आपल्या मनातली ज्या इच्छा असतात, आपली जी सेवा असती ती खूप गरजेची आहे. तर मी त्याच्यामुळे मला स्वामींनी संदेश दिला असेल की तू माझी वाट त्या रूपात नाही तर ह्या रूपात बघ. त्यामुळे मे बी तसं काही असेल तर नक्कीच तुम्हाला लवकरच दाखवेल की आपले स्वामी कसे आहेत. तर त्यांच्यासाठी एक छोटीशी खरेदी, परत आपल्या गणपती बाप्पांसाठी आजच्या हरतालिकेसाठी अशी बरीचशी छोटी छोटी खरेदी मी केलेली आहे. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवून देऊ की कशा पद्धतीने आपण तयारी करू शकतो. आणि हा जी पूजा आहे ती जस्ट मी आता करणार आहे थोड्या मिनिटात, त्यामुळेच मी रेडी झाली आहे आता. सानू पण माझ्याबरोबर रेडी आहे, सानवी नाव आहे तिचं, जर का तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते. <laughs> तर चला मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले बघा, सगळ्यात पहिले मी हा एक पाट घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर हा असा पाट आहे. सिल्वर पेपर कोटिंग चा पाट मी घेतलेला आहे. हा पाट आपला गणपती बाप्पा बसवतो ना आपण, त्याच्यासाठी मी आणला होता खरं, पण माझे मिस्टर म्हणाले की ह्यावर आपले गणपती बाप्पा बसणार नाही, कारण आपले गणपती बाप्पा थोडेसे मोठे आहेत, म्हणजे मे बी साईज. कारण काय होतं ना, माझा मुलगा जो आहे त्याला खूप आवडतं अशा मोठ्या मूर्ती, खूप छान वाटतं. तर त्यामुळे दरवर्षी एखाद्या इंचानी 2 इंचानी गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती मोठी होते आणि त्यामुळे ते म्हणले ह्याच्यावर बसणार नाही. तर काही हरकत नाही. जेव्हा कलश पूजन असतं आपल्या गणपती बाप्पांचं, म्हणजे आपण जेव्हा कलश मांडतो गणपती बाप्पांना बसवायचं म्हणून आपल्याला मंगल कलशाची सुद्धा स्थापना करायची असते, तर त्याचा सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला लवकरच त्याचा व्हिडिओ सुद्धा मिळेल की आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाची पूजा कशी करायची.
तर त्या कलश स्थापनेसाठी परत त्यांना आपल्याला म्हणजे उदबत्ती लावायची आहे, समई ठेवायची आहे, त्यासाठी हा सुंदरसा पाट जो आहे तो फक्त आणि फक्त मी 100 रुपयात घेतलेला आहे. हे मी रविवार पेठेतनं, पुण्यात रविवार पेठेतनं घेतलेलं आहे. मी पुण्यात राहते जर का तुम्हाला माहिती नसेल तर. तर रविवार पेठेतून मी हे घेतलेलं आहे. रविवार पेठेत जेव्हा तुम्ही असे बाहेर बसतात ना, तुम्हाला सांगते दिवाळीत आणि गणपतीत स्ट्रीट शॉपिंग करायला खूप मला आवडते आणि खूप आवडतं मला अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी. काही दिसलं ना, मी भलेही ते डोक्यात घेऊन गेलेली नसेल पण ते घेऊन येत असते. ह्या पद्धतीने मी तो पाट घेतलेला आहे. अगदी मला 100 रुपयात हा पाट मिळालेला आहे. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता ह्यामध्ये अशी कलशाची जे आहे ते हे केलेली आहे. खूप सुंदर वाटलं मला आणि 100 रुपयात अगदी सोप्या ह्याच्यात मला मिळाला आहे. तर हा जो पाट आहे तो आज मी हरतालिकेच्या पूजेसाठी सुद्धा वापरणार आहे. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला सांगते हरतालिकेच्या पूजेसाठी बघा, आमच्याकडे वाळूच्या वगैरे हे करत नाही, तर माझ्याकडे ह्या पद्धतीचा पाट आहे ज्यामध्ये तुम्हाला सांगते नंदी, याच्यामध्येच पार्वती, तिचे पावलं, हा सगळं आहे. आणि हा सागवानी पाट आहे. हा सागवानी पाट हा माझ्या आजी सासू तेव्हापासूनचा पाट आहे, त्यामुळे हाच आम्ही दरवेळेस वापरतो, दररोज वापरतो, त्यामुळे ह्या पाटावरच पूजा होते. तर आता मला करायची आहे म्हटलं तुम्हाला दाखवावी. हा घेतलेला वगैरे नाहीये, हा म्हणजे तुम्हाला सांगते बरेच 50 एक वर्षाच्याही जास्ती, 50-60 वर्ष किंवा 70-80 वर्ष जरी म्हणले तेवढा जुना हा सागवानी पाट आहे, ज्याच्यावर आम्ही पूजा करतो. आम्ही वाळूची नाही करत, म्हणजे ह्यावरच पूजा करतो आम्ही. आणि इव्हन त्या छोट्या ज्या मूर्ती आणतात आपल्या पार्वतीच्या, सती आणि पार्वतीच्या, त्यासुद्धा नाही आणल्या जात, कारण ह्याच्यामध्ये सती आहे, पार्वती आहे, तिचे पावलं आहे, नंदी आहे, होम हवनाचा कुंड आहे, त्यामुळे सगळं असल्यामुळे ह्याच्यातच पूजा केली जाते. नागदेवता सुद्धा आहे, त्यामुळे ह्यामध्येच पूजा केली जाते. आणि हा सागवान तुम्ही बघू शकता खूप जुना पाट आहे, त्यामुळे इव्हन वॉश दरवर्षी ह्याला वॉश म्हणजे वॉश करून घेते, बरोबर वॉश म्हणजे पाण्याने धुवून घेते आणि त्यानुसार मग नंतर ह्याला वापरते. तर अशा पद्धतीने हा पाट आहे जो मी पूजेला वापरणार आहे, फक्त तुम्हाला दाखवायचा होता म्हणून दाखवला. त्यानंतर जनरल शॉपिंग जी आपण म्हणतो, देवाला फुलं, त्यानंतर बेल घेतलाय थोडासा, आजच्या पूजेला बेल लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पत्री लागते आपल्याला, तर पत्रीमध्ये सगळ्या 5 प्रकारच्या गोष्टी ज्या असतात ते लागतात. आणि त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं तिथं ना मला एक खूप मस्त पैकी स्वामींसाठी माझी इच्छा होती की स्वामी जेव्हा घरी येतील ना तेव्हा असं त्यांच्या खांद्यावर टाकण्यासाठी ही अशी हे घ्यावी. तर थोडंसं मोठं झालंय, हे मोठं आहे पण काही हरकत नाहीये. ह्याला असं फोल्ड करून सुद्धा मी त्यांना घालू शकते किंवा आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा आत्ता घालू शकते, कारण मी अजून एक आणलेलं आहे, ते सुद्धा आपल्या स्वामींना होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे घालू शकता. खूप सुंदर दिसतं, मला हे खूप आवडलं. मी जस्ट नॉर्मल स्ट्रीट शॉपिंग करता करता मला दिसलं फुलं पानं, जेव्हा मी मंडईत घ्यायला गेले होते, आपल्या महात्मा फुले म्हणजे तुम्हाला माहिती आहे मोठी मंडई जी आहे सिटीमधली, तिथे गेले होते, तिथून मी हे आणलं. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी दोन बस्कर म्हणजे वस्त्र ते आणले. हे मला अगदी मला वाटतं 15 का 20 रुपयाला मिळालं. तर बघा मी किंमत का सांगते, जनरली आपण पैसे देऊनच घेतो, त्यामुळे किंमत जरी सांगितली तरी काही हरकत नाहीये. त्यानंतर जे मी सांगितलं की मी स्वामींची मूर्ती म्हणजे स्वामींना आणणार आहे, स्वामींसाठी एक वस्त्र, एक बस्कर जे आपण म्हणतो ते असं लांबुळकं एक बस्कर आणलंय, ज्याच्यावर मी हे ठेवून व्यवस्थित तुम्हाला दाखवेलच, पण आता तुम्हाला जस्ट हे दाखवतीये. त्याचसारखं अजून एक आपल्याला रोज म्हणजे खालचं चेंज करायचं असतं म्हणून अजून एक असा डिझाईनमध्ये, आता हे खूप डिझाईनमध्ये आलेत, असे खूप फॅशनमध्ये आलेत, म्हणजे इव्हन बघा देवाच्या गोष्टींमध्ये पण असं वेगळे वेगळे व्हरायटी आली ना तर खूप मन प्रसन्न वाटतं, छान वाटतं. तर हे स्वस्तिकमधलं हे असं एक आलंय जे मी घेतलं, मला वाटतं हे एक 20 रुपयाचं आणि एक 30 रुपयाचं असं घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते हे छोटे छोटे एक छोटा जो पाट आहे, हा पाट जे सुद्धा रविवार पेठेतच कमल एंटरप्राइजेस म्हणून काहीतरी नाव आहे, जिथे खाऊ गल्ली आहे बघा रविवार पेठेत, जर का तुम्ही पुण्यातले असाल तर जे खाऊचं दुकान, जे खाऊचे अशा गाड्या लागतात ना त्याच्या मागेच तिथे कमल म्हणून एक दुकान आहे, तिथे मी हा छोटासा पाट घेतलाय. हा छोटासा पाट ऍक्च्युली मी घेतला, छोटा म्हणजे हा तरी बघा माझ्या हाताच्या एवढा आहे. तर हा छोटा पाट जो आहे तो मी कळसासाठी घेतला आहे. माझ्या देवाऱ्यात जो ईशान्य कोपरा आहे, म्हणजे जो कोपरा आहे तिथे कळस जो कायमस्वरूपी कळस मांडायचा असतो तो खाली न मांडता, खाली काय होतं मग ते तांदूळ सांडतात, आपल्याला व्यवस्थित तिथली स्वच्छता करता येत नाही, म्हणून मग मी असा प्रकारे चौरंग घेतला, म्हणजे त्या चौरंगावर मला व्यवस्थित कळस मांडता येईल आणि ते ठेवता येईल. तर अशा पद्धतीने मी हा चौरंग, छोटासा चौरंग आणलाय. हा मला काहीतरी 60 का 70 रुपयापर्यंत मिळालाय. त्यानंतर हा छोटा चौरंग, असे दोन छोटे चौरंग आणलेत. असे ऑलरेडी माझ्याकडे एक आहे ज्यावर माझं श्रीयंत्र आहे. असे दोन छोटे चौरंग आणले आहेत. तुम्ही म्हणाल हे दोन छोटे कशासाठी, तर एकावर रुद्रयंत्र आणि एकावर कुबेर यंत्र, असे दोन जे रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्र मी घेऊन येणार आहे केंद्रातून, जे आमच्या घराच्या जवळ अगदी 5 मिनिटाच्या जवळ आहे, तिथून मी आणणार आहे. आजच्या हरतालिकेच्या दिवशी मी रुद्र यंत्र तरीही आणणारच आहे आणि कुबेर यंत्र सुद्धा झालं तरी घेऊन येणार आहे. तर त्यांची स्थापना मला आज करायची आहे, त्यासाठी हे दोन छोटे पाट मी आणलेले आहे. खूप सुंदर आहे हे, मला अगदी 30-30 रुपयाला मिळाले. आणि त्यानंतर तुम्हाला जर का सांगायचं आहे तर अजून यावेळेस म्हणजे हे पाट वगैरे मला येणार दिसले, त्यामुळे मला खूप छान वाटलं. तर त्यानंतर तुम्हाला मी दाखवते की मी आपल्या स्वामींसाठी, आपले स्वामी येणार आहेत घरी, त्यामुळे आपल्या स्वामींसाठी खूप सुंदर अशा छोट्याशा ना माळा घेऊन आली आहेत बघा. हे असे हार घेऊन आली आहेत त्यांच्यासाठी 20 रुपयाला 30 रुपयाला अशा अशा खूप सुंदर सुंदर मार्केटमध्ये इतक्या सुंदर रविवार आणि सगळं मी तुम्हाला सांगते, मला मंडई किंवा लक्ष्मी रोडला जायची गरज पडत नाही, कारण मला रविवार पेठेत माझं घर आहे तिथे आहे जवळपास, त्यामुळे मला इथे म्हणजे खूप सोप्या पद्धतीने तिथे मिळून जातं. आणि तुम्हाला सांगते अशी याच्यातले खूप व्हरायटीज आहेत. तर मी एक मणीमधलं असं हे घेतलेलं आहे आणि दुसरं जे आहे ते म्हणजे असं रुद्राक्षाचं, रुद्राक्ष माळ जी आहे ती घेतलेली आहे, कारण आपल्या स्वामींना रुद्राक्ष सुद्धा खूप आवडतात, त्यामुळे अशी रुद्राक्ष माळ त्यांच्यासाठी घेतलेली आहे. खूप सुंदर आहे, बघू शकता. मला खूप आवडली, इतकी गोंडस आहे ना, खूप सुंदर आहे. आणि त्याचबरोबर स्वामींसाठी फेटे आणलेले आहेत. आपल्या स्वामींना येल्लो कलर म्हणजे पिवळा रंग खूप आवडतो, म्हणून त्यांच्यासाठी हा फेटा आणलेला आहे. खूप सुंदर फेटा आहे बघा. हे तुम्हाला मी सांगते, हे सुद्धा तुम्हाला रविवार पेठेतच मी घेतलंय. हां, अगदी तुम्हाला सांगते, हे छोटे छोटे फेटे आहेत ना, 30 रुपये 40 रुपयात तुम्हाला मिळतात. हे बघा, मी किंमत का सांगते, कारण शक्यतो आपण घ्यायला गेलो तर आपल्याला एक अंदाज पाहिजे की अशा गोष्टी आपण जर का घ्यायला गेलो तर याची किंमत किती आहे. कारण जनरली काय होतं ना, बऱ्याच ठिकाणी जास्ती किंमत सांगून लोक विकतात, पण एक अंदाज आपल्याला माहिती असला म्हणून मी सांगतेय. म्हणजे हे बघा, देवाच्या गोष्टींना किंमत आपण करू शकत नाही, पण स्टील आपल्याला माहिती असलेली कधीही चांगली. त्यामुळे मला असं त्याच्यातलं हे काही नाही. बघा, हे येल्लो कलरचा एक फेटा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक पोपटी कलरचा. तुम्हाला सांगू, माझ्या घराच्या तिथे एक खूप जवळचा एक इतका सुंदर मठ आहे ना, अक्कलकोट महाराजांचा, म्हणजे तुम्हाला सांगते स्वामी समर्थ महाराजांचा. तेव्हा एकदा त्यांच्या अंगावर आहे ना पोपटी रंगाचे वस्त्र, खूप सुंदर त्यांना आहे ना, खूप सुंदर त्यांना वेशभूषा घातली होती आणि त्यावर त्यांना ना पोपटी रंगाचाच फेटा घातला होता. अजून माझ्या मनात ते स्वामी महाराज इतके सुंदर बसलेले आहेत ना, तो रंग पोपटी रंग, ते पोपटी रंगाचे वस्त्र आणि तो फेटा, पूर्ण पोपटी वेशभूषा इतकी सुंदर दिसत होती ना, त्यामुळे मला हा रंग आवडला आणि मी हा घेतला. आणि त्याचबरोबर अजून एक रंग घेतला आहे, तो म्हणजे हा पीच कलर म्हणू शकतो आपण किंवा गुलाबी कलर म्हणू शकतो. बघा असा पीच किंवा गुलाबी कलर, हे बघा, हे एक्स्ट्रा असं चिटकवलेलं असतं ते निघतं. तर अशा पद्धतीने हा एक पीच कलरचा घेतलेला आहे. तर खूप सुंदर आहे, मला खूप आवडले हे. म्हणजे कसं असतं ना, आपण आपल्या बाळासाठी, लहान बाळासाठी कशी शॉपिंग करतो आणि आपल्याला खूप असं वाटतं की हे घालूया ते घालूया, तसंच आता स्वामी येणार आहे तर मग स्वामींसाठी हे आणायचं ते आणायचं, हे गोष्टी आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटतं, खूप छान वाटतं. तर एवढ्याच गोष्टी होत्या. आणि अजून एक जस्ट नॉर्मल छोटीशी गोष्ट आहे की मी लाइटिंग आणली आहे.
हे मंडईच्या तिथे दुकान आहे, तिथून मी घेतलेली आहे. हे माझ्या मिस्टरांनी घेतलंय. त्यामुळे ही जी लाईट आहे वॉर्म येलो किंवा व्हाईट लाईट आहे वाटतं, तर ही मला देवाऱ्यात लावायची आहे. देवारा असा सुंदर भरलेला खूप छान दिसतो. तर ही लाईट आणि त्याचं हे जे असतं अडॅप्टर, काय काय म्हणतात, अडॅप्टरच जे काय आहे त्याचं जे आहे ते आणलेलं आहे. बस एवढी शॉपिंग होती. त्या शॉपिंगमध्येच 12 मिनिटाचा व्हिडिओ झालाय. तर एवढ्या सगळ्या गोष्टी होत्या. अजून किरकोळ किरकोळ गोष्टी आहे, एवढ्या काही नाही म्हणजे अशा, पण एवढ्याच होत्या. तर बस एवढी शॉपिंग होती. यावेळेस काही जास्ती काही नाही, पण आपल्या गणपतीच्या आगमनासाठी किंवा आपल्या हरतालिकेच्या पूजेसाठी आणि आपल्या स्वामींसाठी जेवढं करू ना तेवढंच कमी वाटतं. त्यामुळे तुम्हाला सांगते, 1 रुपयाचा सुद्धा विचार करू, अरे इतके पैसे लागतात, इतके पैसे लागतात, हे अजिबात असं मनात अशा वेळेस येत नाही. कारण आपल्या म्हणजे मनात इतका उत्साह असतो ना की आपण त्या उत्साहाच्या भरात खूप छान छान गोष्टी आपल्या मनाला छान वाटतील अशा गोष्टी करतो. तर चला, व्हिडिओ ह्याचमध्ये खूप मोठा झालाय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येत्या व्हिडिओजची जी आहे ती नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला आपले सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.